प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील कर्नाटक महाराष्ट्राच्या सीमेवर अनेक रूढी परंपरा जपत असलेलं खटाव हे गाव. या गावामध्ये सर्वसाधारण सातशे वर्षाहून अधिक पूर्वीची दगडी बांधकामं केलेली मंदिरे आजही सुस्थितीत आहेत. यांपैकी सोमेश्वर मंदिर, अमोघ सिद्धेश्वर मंदिर व यल्लम्मा देवीचे मंदिर ही तीन प्रमुख पुरातन दगडी बांधकाम केलेली मंदिर आहेत. गावामध्ये अंदाजे सातशे वर्षापेक्षा जुने सोमेश्वर मंदिर असून या मंदिराच्या उंचीपेक्षा जास्त उंचीचे एकही घर व दुमजली इमारत खटाव गावात नाही, हे या गावचे प्रमुख वैशिष्ट्य आहे.
ते खटाव तालुका मिरज येथील सोमेश्वर मंदिर हे कर्नाटक व खा महाराष्ट्र सीमेवर एक मोठं मंदिर, सीमेवर असलेलं मंदिर आहे. ह्या मंदिरा मंदिराला दरवर्षी लाखो भाविक भेट देत असतात आणि हे निसर्गरम्य असं ठिकाण आहे. आणि ह्या खटा मंदिराचं असं आख्यायिका आहे की खटाव गावात दोमजली इमारत एक देखील नाही आहे आणि हे लोकांच्या श्रद्धापोटी लोकांनी आज आजपर्यंत कोणीच दोमजली इमारत बांधलेलं नाही आहे. आणि
तर हे मंदिर दुमजली असल्याचे बोलले जाते. या मंदिरात एक तळघरही अस्तित्वात आहे.
ह्या मंदिरात तळमजला असून वर मंदिर आहे, त्यामुळं लोकांनी आतापर्यंत म्हणजे दोमजली इमारत खटाव गावात कोणीच बांधलेलं नाही आहे. आणि असं हे एक जागृत देवस्थान असून दरवर्षी लाखो भाविक या देवस्थानाला भेट भेट देत असतात.
येथील सोमेश्वर मंदिरात सर्व ग्रामस्थांकडून गुढीपाडव्याच्या काळात रात्री कटबाणाचा नैवेद्य देण्यात येतो. या कटबाणावरूनच खटाव हे नाव रूढ झाल्याची माहिती पूर्वीच्या लोकांकडून मिळते. खटावात अंदाजे चारशे वर्षे जुने असलेले यल्लम्मा देवीचे मंदिर देखील आहे. सध्या या मंदिराचे रुपडे पालटले असले तरी रूढी परंपरा कायम आहेत. खटावच्या आमगोंडा पाटील पुजारी यांनी स्थापना करून देवीच्या पूजेला सुरुवात केल्याचे बोलले जाते. यामध्ये कौटुंबिक वाद सुरू झाल्यानंतर देवीने या पुजाऱ्यांना बेळंकीत साक्षात्कार देऊन बेळंकीत पूजा सुरू झाली. दररोज पुजारी खटावमधून बेळंकीला पूजेसाठी जात असल्याची माहिती जुने जाणकार सांगतात. मार्गशीर्ष पंचमी ते षष्टीपर्यंत देवीची मोठी यात्रा भरते. चंपाषष्ठी दिवशी कीच असते, तर पाचवी पिढी देवीची नित्याने सेवा करत आहे. मंदिराच्या बाजूला सोमलिंग मंदिर असून या मंदिराचाही मोठा रंजक इतिहास या खटाव गावास लाभलेला आहे. खटाव गावच्या बाहेर काही अंतरावर निसर्गरम्य परिसरामध्ये विस्तीर्ण परिसरात हे सोमेश्वर मंदिर वसलेले आहे. या मंदिराच्या दुतर्फा भव्य वृक्षवल्ली व विस्तीर्ण परिसरामध्ये या मंदिराचे महत्त्व आणखीन मनमोहक वाटते.
खटावात अनेक प्रथा आढळून येतात. या गावात प्रत्येक सण वेगळ्या परंपरा व प्रथेने साजरे केले जातात. याच सोमेश्वर मंदिरात तळसिद्ध देवही आहे. या देवास गुढीपाडव्याच्या काळात रात्री बारा नंतर कटबाणाचा नैवेद्य देण्यात येतो.
प्रत्येक अमावस्येला गावामध्ये कट नैवेद्य म्हणजे कटबान असं म्हटलं जातं. या नैवेद्याचा प्रकार असा की जे गावामध्ये ज्या युवकांचं युवतीचं लग्न होतं त्यांनी काही डाळगुळ स्वरूपात किंवा आर्थिक स्वरूपात मदत करून त्याच्या पोळ्या करून वाटल्या जातात की अमावस्येच्या रात्रीनंतर ह्या वाटल्या जातात. खरं तर ह्या कटबानाची सुरुवात म्हणजेच कट नैवेद्याची सुरुवात गुढीपाडव्याशी होते आणि वर्षभर चालते. समाप्ती याची दसऱ्याला होते.
गुढीपाडव्याच्या अमावस्येला कटबाण नावाच्या प्रथेला सुरुवात होतो. कटबाण हा कन्नड शब्द आहे. कटबाण म्हणजे एक प्रकारचा नैवेद्यच. एक कटबाण म्हणजे दोन किलो डाळ, चार किलो गहू पीठ, एक किलो गूळ, एक शेर तेल, दोन किलो तांदूळ इत्यादीचे पुरणपोळी व भात यांचा प्रसाद असतो. तसेच दोन नारळ, खारीक खोबरे तुकडे, वेलदोडे, सुपारी, हळकुंठ, शेंदूर, अगरबत्ती इत्यादी साहित्याचे एक कटबाण होतो. हा नैवेद्य सोमेश्वर मंदिरातच मूर्तीच्या शेजारीच असणाऱ्या तळसिद्धालाही देण्यात येतो. रात्री बारा नंतर सुरू झालेला हा नैवेद्य पहाटे चार वाजेपर्यंत देण्यात येतो. या सर्व नैवेद्यांचे सकाळी भक्तिभावानं वाटप करण्यात येते. गावामध्ये श्री सोमेश्वर मंदिराच्या शिखरापेक्षा उंच असणारी एकही इमारत आढळत नाही, कारण शिखरापेक्षा उंच घर बांधू नये अशी प्रथा आहे. बांधल्यास त्या घरावर अनिष्ट परिणाम होण्याची शक्यता असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे आजपर्यंत कोणीही दोन मजली इमारत बांधल्याचे धाडस केले नाही. त्यामुळे गावात दोन मजली इमारत नसणारं गाव म्हणून सांगली जिल्ह्यात खटाव गावाची ओळख आहे. त्यातूनही जर कोणी बांधलेच तरी अनिष्ट परिणाम जाणवतात अशी आख्यायिका आहे व तसा अनुभव लोकांना आल्याने बांधणे टाळले जाते. हे मंदिर दुमजली असून या मंदिराच्या तळघरात नक्की काय लपले आहे हे मात्र गूढ अद्याप गुपितच आहे. या मंदिराचा तळमजला अद्याप उघडला गेला नसल्याचे जुने जाणकार सांगतात. हे मंदिर दुमजली असल्याचे सत्य असून या मंदिराचा तळमजला बंद असून सध्या वर ही मूर्ती ठेवण्यात आली आहे. सध्या या मंदिराचे परंपरागत पुजारी म्हणून सोमलिंग बाबू पुजारी, अप्पासो धर्मगोंडा पुजारी, सोमलिंग सिद्धगोंडा पुजारी हे काम पाहत आहे. तब्बल दोनशे एकर देवस्थान असून या मंदिराचा तीर्थक्षेत्र ब मध्ये समावेश झाल्याने अनेक विकास कामे पूर्णत्वास गेली आहे. मिरज पूर्व भागातील सोमेश्वर मंदिर हे एकमेव मंदिर तीर्थक्षेत्र ब मध्ये समावेश झालेले मंदिर ठरले आहे.
हे गाव कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमेवरती असणारं, कन्नड आणि मराठी संस्कृतीचं सुंदर मिलाप मिलाप असणारं हे महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकाचं गाव. या गावात सर्व समाज गुण्यागोविंदानं नांदत असतात. तसंच या गावात असणारं सोमेश्वर मंदिर हे गावचं ग्रामदैवत आणि अतिशय पौराणिक असं मंदिर. अतिशय हे जुनं मंदिर गेली सातशे वर्षे या मंदिराच्या पासून अशी आख्यायिका ऐकावयास मिळते की या मंदिराच्या मंदिरामध्ये असणारा तळमजला व तळमजलानंतर असणारं छोटंसं शिखर, यावरती कोणत्याही प्रकारचं शिखरापेक्षा उंचीचं गावामध्ये मंदिर म्हणजे दुमजली इमारत बांधली जात नाही. यामध्ये अद्यापही अद्यापही ज्यांनी ज्यांनी दु दुमजली मंदिर बांधण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावरती अनिष्ट परिणाम झाला व त्यांच्याच त्यांच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं विघ्न होऊन ते अनिष्टास कारण ठरले. म्हणून ग्रामदेवकावरती विश्वास ठेवून लोकांनी कुणीही दुमजली बांधण्याचं धाडस केलं नाही आणि या गावात एकही दुमजली इमारत नाही.